तर या ठिकाणी नवरात्र उत्सव जोरात करायचा होता. हे सर्व ए टाईपचे सोसायटीचे चेअरमन वगैरे सर्वजण येऊन भेटून गेले होते आणि नवरात्र जोरात करायची इच्छा होती, पण कोणाला तरी त्याच्यामध्ये राजकारण करायचं होतं आणि मीच करेन, मीच हे करेन. आता हा शेवटचा वर्ष आहे बाबा, तूच कर, आता पुढच्या वर्षी आम्हीच करू. या दृष्टिकोनातून मी बोललो, या लोकांना बोललो तुम्ही शांत राहा आणि काय कुठेही चांगल्या कामामध्ये व्यत्यय आपल्याला नको असतो आणि चांगलं काम करायचं बोललो आपणच कोजागिरी करूया. आज कोजागिरीच्या माध्यमातून आज या ठिकाणी मला माहिती आहे की आता निवडणुकीचे वेध लागलेले आहेत आणि मला एक माहिती आहे, इथे इच्छापूर्ती गणपती आहे. इच्छापूर्ती गणपतीचे जो मागे लागला, इच्छापूर्ती त्याच्या मागे लागते आणि आमची इच्छा ती पूर्ण करणारच आहे. हे मी काय सांगायची या ठिकाणी गरज नाही आहे. पण तुम्हाला या ठिकाणी एकच सांगतो की जेव्हा जेव्हा या पुनर्विकासाचा विषय आला, सोसायटीचे चेअरमॅन, सोसायटीचे लोक मला भेटत होते, तेव्हा मी त्यांना एकच सांगायचो की तुम्ही आपसात बसा, आपसात डिसिजन घ्या, तुम्हाला कोण चांगला, कोण विकासक चांगला कोण भेटेल तर त्याच्या माध्यमातून करून घ्या. आणि बोलू याच्यामध्ये राजकारणी लोकांना आणू नका, नाहीतर राजकारणी लोक आले की FSI चोरी करतील आणि मग तुम्हाला भेटणारा जो 500 स्क्वेअर फूटचा FSI भेटत असेल तर तो बिल्डरला सांगेल 25 स्क्वेअर फूट माझ्यासाठी ठेव, त्यांना कमी दे आणि माझ्यासाठी ते सोसायटी गायकरची सोसायटी वाटतं. त्या ठिकाणी आवश्यकता नव्हती की निवडणूक घ्यायची. अरे तुम्ही कोणासाठी आणि कशासाठी निवडणूक घेता? तुम्हाला एवढीच खुमखुमी आहे ना निवडणुकीची, तर यावेळेस मग मी त्या वार्डमधनं उभा राहणार आहे, म्हणजे आजूबाजूच्या वार्डमधून उभा राहणार आहे आणि मग आम्ही दाखवून देणार आहे निवडणूक काय चीज असते. हे तो झलक आहे, अभी आगे आगे होता है क्या देखते जाओ तुम्ही, हे मी सांगायची गरज नाही. कारण एक काय असतं की सोसायटीच्या निवडणुकीमध्ये जो मनुष्य हारतो, ज्या माणसाला विजय चौगुलेंनी नगरसेवक बनवला, बोलतात ना काहीतरी एक काय मला माहिती आहे, मी इतिहासामध्ये जायला मागत नाही, एखादा भूत तयार केला तर त्याला संपवण्याची पण ताकद समोरच्यामध्ये असायला लागते. आणि मला वाटलं तर लोकांची सेवा करता करता आपणच या ठिकाणी, इथं मला माहीत नाही, अरे इथं पुनर्विकास होतो ह्या लोकांच्या जीवावरती तुम्ही जाऊन टावरमध्ये राहता, कोणाच्या पैशावरती टावरमध्ये राहता, कोणाच्या पैशावरती हे करता, हे मला आता बोलायचं नाहीये. ज्यावेळेस निवडणूक लागेल त्यावेळेस मी बोलणार आहे. आणि मी या सर्व लोकांना आणि सोसायटीच्या लोकांना मी सर्वांना सांगतो, मला वाटतं मी सर्वांना हेच सांगत आलो, तुम्ही आपसात बसा, चांगला विकासक बघा आणि चांगल्या याच्या माध्यमातून कामं करा. आता हा पॅनल पडलाय, आता हा भाग पण मला वाटतं आमच्या सेक्टर इकडे सेक्टर 10ला जोडला गेला आहे, 5ला जोडला गेला आहे, 8, 9 आणि 6, 7 असं हा जोडला गेला आहे. पूर्ण असा 4 लोकांचा एक पॅनल बनलाय आणि त्याच्या माध्यमातून आता थोडी थोडी कामं चालू आहेत आणि मला माहित आहे हे आता तुमचा भविष्यकाळ आहे आणि या भविष्यकाळामध्ये भूतकाळातील लोकांना तुम्ही घेऊ नका, भविष्यकाळातल्या लोकांनाच पुढे आणा, तरच तुमच्या या इकडे या सेक्टर 15चं काहीतरी चांगलं होईल. नाहीतर हे मला वाटतं आता काहीतरी एक दोन लोकांचे PMCचे बोर्ड लागले गेले, आता त्याच्यामध्ये 50-50 फुटाचा काय बोलतात त्याला, म्हणजे बोलत नाही त्याच्यामध्ये काही FSI चोर, तसं आता FSI चोर 50 फुटाचा FSI चोरून ठेवलाय आणि तो लोकांपर्यंत नाही पोचून देत. लोकांना इथं धुमाळ स्वतः आलाय तर त्या सोसायटीचा मला माहित नाही, इथे आहेत काही लोक. म्हणून तुम्हाला सांगतो की जास्तीत जास्त तुमचं कसं चांगलं होईल त्याच्याकडे आम्ही लक्ष देणार आहोत. आम्ही राहू पण तुमच्या पाठीशी राहू. मी यांना सांगितलं तुमचं तुम्ही ठरवून घ्या, सर्व करा, ज्यावेळेस सुपारी फोडायची वेळ येईल त्यावेळेस आम्हाला बोलवा, म्हणजे समोरचा मनुष्य विजय चौगुलेला बघितल्यानंतर आणि विजय चौगुले तिथं असल्यानंतर एका शब्दाने पण कुठल्या ज्याची जी कमिटमेंट होईल ती कमिटमेंट तो पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. पण तुम्हीच ठरवा आणि तुम्ही ज्या सर्व गोष्टी करा. खरं पाहिलं तर आज हा मैदान छोटा पडला, हा एरिया छोटा पडलाय. मला वाटतं की आज आता नवरात्र होतंय, आपल्या इथं दहीहंडी होते, आपल्या इथं माघ गणपतीचा आपला उत्सव साजरा होतो. खरं पाहिलं तर एन्जॉय ही मुलांनी खरं पाहिलं तर एन्जॉय करायला भेटायला पाहिजे. काय या छोट्याशा जागेमध्ये सर्वांना एन्जॉय करायला भेटलं नाही, मला त्याची खंत आहे. पण पुढचा नवरात्र या ठिकाणी जोशमध्ये होईल, जोशमध्ये म्हणजे मैदानात होईल आणि त्याला पण प्राईज चांगल्याच पद्धतीने असतील आणि तो त्या ठिकाणी भूतकाळातला नवरात्र नसेल, हा भविष्य काळातला नवरात्र असेल. या ठिकाणी विजय चौगुले ठाम सांगतो, कारण मला माहिती आहे इथे माझे सर्व सहकारी इथे बसलेले आहेत. अंकुश सोनवणे उद्या तो भावी नगरसेवक, संजू वाडे आहे, नंदा काटे आहे, इथं आकाश मडवे आहे, राजू कांबळे आहे, अजून आमच्या कोणी सर्व नगरसेवक मंडळी इथे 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 सर्वजण आहेत, माझ्या महिला सहकारी आहेत. आणि खरं पाहिलं तर आता तुम्हाला सर्वांना आता 10:30 होत आलेत, सर्वांना लॉटरीची हे पडलेली आहे की लॉटरी कधी निघते आणि आपण कधी त्या या गोष्टी होतो. तर मला माहिती आहे की मी ममितला बोललो, अरे ममित तुम्ही पैठणी ठेवल्या आहेत, नाही तर काय होतंय की नवरात्राला समोरच्या दुकानातली 400 रुपयाची पैठणी आणून लोकांना साडी आणून पैठणी म्हणून देतात. तसं करू नकोस, काहीतरी चांगल्या वस्तू दे की लोक आपल्याला काहीतरी बोलतील. नाही तर इकडे काहीतरी दररोज नवरात्रामध्ये पैठणी म्हणून किती रुपयाची पैठणी मला माहित नाही, ते महिला वापरतील की नाही. पण ममितला मी सांगितलं, आपला या दोघांना पण सांगितलं की सर्वांनी व्यवस्थितपणे करा आणि मला माहित आहे, मला होप्स आहेत भविष्यकाळ हा चांगला होईल. सेक्टर 15 उद्या दाखवून द्या, तू टावरमध्ये गेलास, तुझ्यापेक्षा उंच टावरमध्ये आम्ही जाऊ आणि आम्ही आमच्या हक्काने जाऊ, कशा दुसऱ्यांच्या ह्याच्याने जाणार नाही, हे तुम्हाला दाखवून द्यायचं आहे. आज तुम्ही सर्वजण इथे जमलात, सर्व कार्यक्रमाला आलात. मला वाटतं TV सिरियलमध्ये.